तांदळाची कुरडई बनवायला गेली तर खूप अवघड, पण स्टेप बाय स्टेप बनवली तर एकदम सोपी आणि कलरला म्हणाल तर एकदम पांढरी शुभ्र अगदी दुधासारखी. आणि तेलात जर कुरडई टाकली तर तिप्पट काय चौपट पण फुलते. जी आपण मेहनत घेतली त्याची तर ही तिप्पट फुलणारी कुरडई तर तुम्हाला नक्की आवडेल. एकदा खाल्ली की तुम्हाला असं वाटेल दरवर्षी ही तांदळाची कुरडई बनवायलाच पाहिजे आणि खायला पण पाहिजे. तर नक्की बनवा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच भेटूया पुन्हा पुन्हा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अनोखी चव या चॅनलमध्ये बनवणार आहे उन्हाळ्या वाळवणांमधला पदार्थ, ती म्हणजे तांदळाची कुरडई. अगदी ही कुरडई चौपट फुलते म्हटला तरी चालेल, एवढी छान होते आणि रुचकर तर खूप आहे. त्यासाठी मेहनत आहे, त्यामुळे तांदूळ किती दिवस भिजवायचा, आपलं पीठ कसं वाटायचं, चीक कसा काढायचा आणि शिजवण्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर सगळ्या टिप्स आहेत मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तर नक्की बघा. कारण तुमची कुरडई सुद्धा खूप छान होणार आहे, तर नक्की बनवा. मग वेळ न घालवता आपण तांदळाची कुरडई कशी बनवायची ते पाहूया.
उन्हाळी वाळवणांमधला आजचा आपला पदार्थ आहे ती म्हणजे तांदळाची कुरडई. तांदळाची कुरडई बनवण्यासाठी एक किलो मी तांदूळ घेतलेला आहे. एक किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण ही तांदळाची कुरडई बनवणार आहे, तर नक्की बघा. हा तांदूळ आपल्याला पहिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पहिला आता धुवून घेऊ. ही कुरडई बनवण्यासाठी तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. अगदी रेशनचा तांदूळ जरी वापरला ना तरीसुद्धा कुरडया खूप छान होतात. आता ह्या तांदळातलं सगळं पाणी ओतून काढलं आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. रविवारी सकाळी आपण हा तांदूळ धुत आहे. आता धुतल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा पाणी ओतून आपण डायरेक्ट आता दुसऱ्या दिवशी भेटणार आहे, म्हणजे सोमवारी सकाळी आपण भेटू. आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी आपण बघतोय तांदूळ आपण भिजत घातलेला होता, त्याच्यावरती झाकण काढायचं आहे आणि सगळं पाणी ओतून टाकायचं आहे. हळूहळू तांदूळ चांगला भिजायला लागतो, म्हणजे सतत तीन दिवस आपल्याला तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. बघा कलर पण तांदळाचा चेंज होत जातो. आता सगळं पाणी ओतून काढू, दोन ते तीन वेळा धुवून घेऊ. आता धुतलेल्या तांदळामध्ये आपण स्वच्छ पाणी ओतून ठेवायचं आहे. भरपूर पाणी ओता, झाकण ठेवा. सतत तीन दिवस तर आपण करणार आहे, पण रोज सकाळी काय काय त्याच्यातलं पाणी चेंज करायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आणि मग झाकण ठेवायचं. डायरेक्ट आपण बुधवारी भेटू, म्हणजे रविवारी भिजत घातलं, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी. बुधवारी आपल्याला तीन दिवस होत आहेत पूर्ण. तांदूळ भिजत घातला त्याला आता तीन दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आहे बुधवारची सकाळ. आता हे सगळं पाणी ओतून काढायचं आहे. तांदूळ पण छान भिजलेला आहे. तीन दिवस तांदूळ भिजवलेला कुरडई छान होते. बघा तांदूळ बघून वाटतं ना छान भिजलाय. आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
उन्हाळी वाळवणातील भरपूर साऱ्या रेसिपी आपण अनोखी चव चॅनलवरती अपलोड पण केलेत. जर तुम्ही त्या रेसिपी पाहिल्या नसतील तर नक्की पहा, लिंक ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे. आणि रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा आणि छोटीशी कमेंट पण करा कशा वाटल्या माझ्या रेसिपीज. तर आपण हे तांदळातलं सगळं पाणी काढून घेतलं, पुन्हा स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून पण घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघायची. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतला. आता काय करायचं, हा तांदूळ आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. थोडं थोडं जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल ना तेवढं आपण थोडं थोडं घ्यायचं आणि लागेल तसं पाणी थोडंसं टाकायचं आणि मग वाटून घ्यायचं. याची बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. आता झाकण लावूया आणि वाटून घेऊया. आणि हे वाटलेलं जे पीठ आहे ना तर ते आपल्याला काढून घेण्यासाठी थोडासा मोठा टोप घ्यायचा किंवा मोठं भांडं घ्या आणि एक चाळण पण घ्यायची सोबत. या चाळणीमध्ये आपल्याला ते वाटलेले मिश्रण टाकायचं. तांदळाचे काय थोडेफार कण वगैरे राहिले असतील तर वरती चाळणीमध्ये राहतील आणि फक्त ह्याची जी पेस्ट आहे वाटली ती फक्त आपल्या खालच्या टोपामध्ये पडेल. बघा असं थोडंफार कण राहतात ना वरती, ते वरती चाळणीत राहतात. अशा पद्धतीने बाकीचं पण आपण वाटून घेऊया. किती बारीक वाटले बघा, मी तुम्हाला दाखवते. असं बारीक वाटून घ्यायचं, घाई करायची नाही अजिबात. एवढी मेहनत केली आहे ना तर पदार्थ व्यवस्थित करायचा. मी नुकताच आता उन्हाळी वाळवणांमधला उडदाच्या डाळीच्या पापडाचा व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यासोबतच साबुदाण्याचा पळी पापड तोही व्हिडिओ अपलोड केला आणि तुम्ही सर्वांनी इतकी छान साथ दिली, व्ह्यू पण खूप छान आलेला आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आपण दुसरी बॅचसुद्धा छान आता वाटून झालेली आहे. सगळा तांदूळ आपण वाटून घेतला, चाळणीने चाळून घेतला. जे काही खर होती आपल्या चाळणीच्या वरती राहिली, जी काही पेस्ट तयार झालेली होती ती सगळी टोपामध्ये राहिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये भरपूर पाणी ओतून ठेवायचं. पाण्याचं असं काही प्रमाण नाही, पाणी तुम्ही कितीही याच्यामध्ये ओतलं तरी काही फरक पडत नाही, कारण जो काही आपला चीक तयार झालेला आहे तो तळाशी जाऊन बसतो आणि पाणी किती त्यात ओतलं तर पाणी वरती राहणार आहे, त्यामुळं आपल्या ह्या चिकाला काही फरक पडणार नाही. म्हणून मी याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला याची कुरडई बनवणार आहे. म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण वाटून घेतलं, चौथ्या दिवशी कुरडई बनवायची. आज आहे दुसऱ्या दिवसाची सकाळ, म्हणजे आज आहे गुरुवार. काल आपण तांदूळ सगळा वाटून रात्रभर तसाच ठेवला पाणी ओतून. आता तेच वरचं पाणी आपल्याला सगळं ओतून काढायचं आहे. आणि पाठीमागं जो तुम्हाला सफेद भाग दिसतोय तो आपला चीक आहे, म्हणजे वाटलेल्या तांदळाचं पीठ. जेवढा चीक शिल्लक असतो ना तो फक्त तळाशी बसतो आणि वरचं वरचं पाणी वरती राहतं, तेच आपल्याला ओतून काढायचं आहे. आणि पाठीमागचं पीठ जर पाण्यासोबत यायला लागलं तर तेव्हा आपल्याला थांबायचं आहे, म्हणून हळूवारपणे ओतून काढायचं. जेवढं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आहे. आता पीठ यायला लागलेलं आहे, मग आता थांबायचं, आता अजिबात ओतून काढायचं नाही. आता टोपामध्ये जे उरलेलं आपल्याला दिसते तो आहे आपला तांदळाच्या पिठाचा चीक. तर हा चीक आपल्याला याची आपल्याला कुरडई बनवायची आहे. तर आता पहिला मिक्स करून घ्यायचा, कारण तळाला चांगलं चिपकून बसलेलं असतं.
पहिले मिक्स करून घ्यायचं आणि आता हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. कोणतंही मोजमाप घेतलं तर आपल्याला परफेक्ट होतं. एखाद्या टोपात किंवा एखाद्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं म्हणजे आपल्याला त्याचं पुढचं बनवायचं कसं त्याचं प्रमाण कळेल. कारण जेवढा चीक घ्यायचा आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता या टोपाचं माप आहे, थोडंसं टोप शिल्लक आहे तर मी बोटाच्या मापाने घेते, तर एवढं आपल्याला पाणी कमी घ्यायचं आहे, तर तेवढंच आपण पाणी घेणार आहे. दुसऱ्या टोपात मी ओतून घेतलं आणि ह्या टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. एवढं लक्षात ठेवायचं, जेवढा चीक घेणार तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता मोठ्या टोपामध्ये आपण बनवून घेऊया. कशी कुरडई बनवायची ती बघायची. आता आपल्याला हा चीक शिजवायच्या वेळी काय करायचं, जरा मोठा टोप घ्यायचा, म्हणजे मोठं भांडं असलं म्हणजे चीक आपला व्यवस्थित शिजतो. आता ही पाणी टाकले की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे जाडवालं मीठ घेतले, दीड टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. आणि जर तुम्ही बारीकवालं मीठ टाकताय तर अर्धा चमचा जास्त टाका, म्हणजे दोन चमचे मीठ टाकून घ्या. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवायचं, लागलं तर आपण नंतर पण ॲड करू शकतो, पण गरम पाणी टाकू शकतो. आता थोडं थोडं करून जो आपण चीक काढून घेतला आहे ना तो हळूवारपणे टाकायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला मिक्स करत जायचं आहे. आणि आता नंतर थोडासा मिडियम गॅस ठेवायचा आणि हळूहळू हे पीठ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू मात्र ढवळत राहायचं आहे. पहिले चमच्याने वगैरे बघायचं, जर नंतर नंतर असं हे पीठ चांगलं असं फेटायला लागतं ना मग लाटण्याचा वापर करा किंवा आपली रवीचा वापर करू शकता. आणि चमच्याने वगैरे काय होतं नंतर नंतर गरम होतं ना, बऱ्याच वेळ फेटायला लागतं, त्यामुळं मग ते स्टीलची भांडी गरम होतात, म्हणून लाकडाचं भाव वापरायचं काय पण, म्हणजे त्यांनी व्यवस्थित आपल्याला हाताला चटके लागत नाहीत आणि आपल्याला थोडंसं ते मिक्स करायला पण बरं पण पडतं. हळूहळू पीठ बघा असं घट्ट व्हायला लागले, शिजायला लागलेलं आहे. तसं पूर्णपणे घट्ट पीठ होऊ द्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत त्या पिठाला शाईन येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकदा का तुम्हाला चिकाचा आणि पाण्याचा अंदाज आला आणि मिठाचा अंदाज आला की तुम्हाला कुरडई बनवाय आली म्हणून समजा. हळूहळू मग पुढच्या गोष्टी तर मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये, हे चीक शिजवायचा कसं आहे ते. असं बघा लाटण्याने ज्या प्रकारे मी जशी घोटून घोटून घेते, जसं आपण घोटतो ना तशा पद्धतीने करायचं, म्हणजे कुठेही त्याच्या गाठी राहत नाहीत, एकदम एकसारखं पीठ छान असं शिजलं जातं, म्हणजे कुरडई पण आपली व्यवस्थित होईल. आणि हे पीठ शिजेपर्यंत आपण लाटण्याने इतक्या वेळा त्याला घोळत असतो ना तोपर्यंत त्याच्यामध्ये गाठी राहतच नाहीत. अशा पद्धतीने कंटाळा अजिबात करायचा नाही, पीठ चांगलं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, एकसारखं शिजलं पाहिजे. बघा मी जशा ज्या पद्धतीने करते ना तशा पद्धतीने तुम्ही हे पीठ चांगलं फेटून फेटून घ्या. जर तुम्ही जास्त प्रमाणात करताय ना तर सोबत कोणतरी ठेवा. मी आता मी एकटीच असल्यामुळे मी एक किलोचं प्रमाण तुम्हाला दाखवते, कारण मला एकटी एक किलोचे घालू शकते, कारण हे गरम गरम सगळं करायला लागतं ना, त्यामुळं एक किलोचं प्रमाण माझ्या एकटीसाठी पुरेसं आहे. जर तुम्ही दोन किलो चार किलो करत असला तर पटापट तुमचा स्पीड जर चांगला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आता जी आपण लाटण्याने आपण असं मस्त हे पीठ असं घोळून घोळून किंवा फेटून फेटून घेतलं तर आपल्याला ह्या लाटण्याला चिपकलेलं पीठ काढायचं कसं, कारण हाताला चटके लागतील. काय करायचं, थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि ते पीठ काढून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, स्लो गॅसवर पीठ हे चांगलं शिजवून घ्यायचं, मध्ये मध्ये लक्ष पण द्यायचं.
हा जो टोप आहे ना माझा थोडासा पातळ आहे, म्हणून मग मी काय केलं, स्लो गॅस केला आणि त्याच्यावरती एक तवा ठेवला आणि तव्यावरती मी हा टोप ठेवला. म्हणजे काय होतं, आपलं पीठ पण खालून लागणार नाही आणि कच्चं पण राहणार नाही. तव्यावरती हा टोप ठेवून स्लो गॅसवरती पीठ शिजवून घेतलेलं आहे. हळूहळू पीठ बघा घट्ट पण झालेलं आहे. थोडंसं मी तुम्हाला मिक्स करून दिस दाखवते की हे पीठ कसं दिसतंय आपलं. बघा एकदम असं हलकं हलकं होतं पीठ, एकदम व्हाईट एकदम हे दिसतं पीठ. आता लाटणं मिक्स करताना तुमच्या लक्षात येत असेल बघा कसं एकदम हलकं हलकं वाटतंय की नाही, आणि अशी शाईन दिसली पाहिजे त्या पिठाला. पीठ शिजलं ना की त्या उलाटण्याला किंवा ज्याने आपण मिक्स करतो ना त्याच्यावरती बघा कसं असं हलकं हलकं असं थोडंसं त्याला पकडून राहतं त्या भांड्याला, म्हणजे त्या लाटण्याला. मग ते आता काढून घ्यायचं. अजून एक मेथड मी तुम्हाला दाखवते. शाईन तर पिठाला आलीच पाहिजे, पीठ शिजल्यावर आपल्याला कळतं. दुसरी गोष्ट, एक छोटा गोळा करून बघायचा, हाताला जर चिपकला नाही तर समजायचं हे पीठ आपलं शिजलेलं आहे. बघा गोळा असा व्यवस्थित होते. नाहीतर अजून एक तिसरी मेथड आहे, एखाद्या पाण्यामध्ये टाकून बघायचं, जर वरच्यावर राहिलं तर समजायचं पीठ आपलं शिजलेलं आहे, अजिबात पाण्यात मिक्स होत नाही आहे. म्हणजे आता एकदा मिक्स करून पण चमच्याने पण मी दाखवते तुम्हाला, बघा कसे मस्त वाटतंय पीठ शिजलेलं, असं लगेच ते कलरवरून पण लक्षात येतं. आता पीठ तयार आहे, मी आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण कुरडई बनवायला घ्यायचे आहेत. आता मात्र आपल्याला हाताची चलाखी करायची आहे, कारण हे गरम गरम असताना पटापट आपल्याला कुरड्या टाकायच्या आहेत. मग हे माझ्याकडे अशा पद्धतीचं साचा आहे, तर ह्या साच्यामध्ये आपण भरून घेऊया. भरताना मात्र व्यवस्थित दाबून भरा, जेणेकरून मध्ये अशी हवा राहिली नाही पाहिजे किंवा असं मध्ये मध्ये जागा राहिली नाही पाहिजे. जर तसं व्यवस्थित नाही भरलं तर मग कुरडई व्यवस्थित पडणार नाही, म्हणून व्यवस्थित भरून घ्यायचं. आता हा जो साचा आहे ना तो सुद्धा गरम होता, आम्ही याला शेवगासुद्धा म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मग काय करायचं, एका कपड्याने घ्यायचं, म्हणजे कपड्याने पकडून घ्यायचं, म्हणजे हाताला भाजणार नाही, कारण आपल्याला इतका वेळ आता सगळं गरम गरम टाकायचं म्हणजे हाताला चटके लागणार आहेत. म्हणून पटापट कपडा थोडासा हाताला घ्यायचा, म्हणजे शेवग्याला असं लावून घ्यायचा आणि मग आपल्याला कुरडई पाडून घ्यायचे. आणि हे आपण शेवगा एक भरून घेतला ना त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे ते पीठ लगेच थंड नाही होणार आहे. आता पटापट टाकून घेऊ. एखादी प्लास्टिक शीट घ्या किंवा एखाद्या कॉटनचा कपडा घ्या, त्याच्यावरती तुम्ही ह्या कुरड्या पाडू शकता. कुरड्या पण बघा किती छान पडतायत, अजिबात तुटत नाहीत. पीठ व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे त्यामुळे छान होत आहेत, मस्तच. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीची कुरडई बनवून बघा, खूप छान होतात. मेहनत तर आहे, मेहनत केल्यावर पदार्थ पण रुचकर लागणार आहे, त्यामुळे ही मेहनत करा आणि तुम्ही हा पदार्थ वर्षभर खा. आता एक शेवगा संपला, मी दुसरा आता भरून घेते. त्याच्या आधी मी झाकण ठेवलेलं होतं. असा प्रत्येक शेवगा भरून घ्यायचा, पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ गरम गरम लास्टपर्यंत राहील, अजिबात पीठ आपलं वेस्टेज जाणार नाही. अशा पद्धतीने मी कुणाचीही मदत नाही घेता स्वतःच्या ह्या सगळ्या कुरड्या बनवून घेतलेल्या आहेत. सगळ्या कुरड्या मस्त एक किलोच्या तयार झाल्या आणि भरपूर होतात, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा आणि हा पदार्थ तर रुचकर लागतोच, पण तुम्ही स्वतः बनवून खाल्लेला पदार्थ मात्र त्याच्यापेक्षाही चव तुम्हाला जास्त लागेल. तर नक्की बनवा. मी सगळ्या कुरड्या बनवून घेतल्या आणि मस्त एक दिवस फॅनखाली सुकवले. आमच्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे फॅनखाली एक दिवस सुकवते, त्यानंतर मग बाहेर जाऊन मी तीन दिवस ह्या सुकवून घेतलेल्या आहेत. अशा मस्त कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. दोन ते तीन ऊन मात्र नक्की द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे अगदी वर्षभर काय दोन दोन वर्षसुद्धा टिकतात. थोडंसं पीठ उरलेलं होतं टोपाला चिपकले, त्याचे मी छोटे छोटे सांडगे घातले. सांडगेसुद्धा तळल्यावर खूप छान लागतात बरं का, नक्की तळून खावा. दोन ते तीन दिवस आपण या कुरड्या छान उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत, मस्त अशा सुकलेल्या आहेत. आता ह्या कुरड्या कशा झाल्या तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. मग ही तिप्पट फुलणारी आहे की चौपट फुलणारी आहे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तेल चांगलं मात्र कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. तर तेलामध्ये टाकून तुम्ही सांगा ही तळल्यावर कितपट फुललेली आहे. बघा मस्त आपली कुरडई तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. ही आजची तांदळाच्या कुरडईचा व्हिडिओ मी एकदम व्यवस्थित तुमच्याशी शेअर केलेला आहे. अगदी स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मी शेअर केलेत, त्यामुळे ही कुरडई तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीसुद्धा एकदम परफेक्टच होणार आहे. तर नक्की बनवून बघा. ही तळलेली कुरडई किती कुरकुरीत आणि छान झाली तुम्हाला मी चुरूनसुद्धा दाखवणार आहे. दिसायला तर पांढऱ्या शुभ्र कुरडया वाटतातच, पण मोडून पण बघूया कशी वाटते. एकदम कुरकुरीत आणि चवीला जर म्हणाल तर एकदम भन्नाट आहे. तर नक्की बनवा. आवडली रेसिपी तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची तांदळाची कुरडई? जर आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा उन्हाळ्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.